रेकी लेवल थ्रीमधलं पुढचं चिन्ह आहे hearth चिन्ह. मनीषा, hearth चिन्ह आहे that is only for love, म्हणजे जिथे निखळ प्रेम आहे असं ते चिन्ह आहे. तर ते निखळ प्रेम आपण म्हणू शकतो की जसं आई आणि मुलांचं असतं तसं. तर त्या याच्यामध्ये आपल्याला निरपेक्ष भावनेने आपण रेकी देतो, किंवा आपल्याला असं जाणवतं की आपल्या फॅमिलीमध्ये कुठेतरी प्रेम कमी होतं आहे, तर त्यावेळेस अगोदरची तीन चिन्ह काढायची आणि मग हे हार्थचं चिन्ह काढायचं. तर त्यावेळेस तुला जाणवेल की ह्या hearth चिन्हाची काय जादू आहे. hearth चिन्ह जेव्हा आपण काढतो तेव्हा ते काढताना तू काढायचं आहे पहिले स्टँडिंग लाईन, आणि मग जशी आपण हॉन्शा झेशोनेनला काढतो तशी आडवी लाईन उजवीकडून डावीकडे, आणि मग <clears throat> त्या चिन्हाच्या इकडनं म्हणजे आपल्या डाव्या हाताने लाईन घेऊन येतो आणि लोलकाप्रमाणे आपण मध्ये आणून चिकटवतो, परत इकडनं आणतो इकडे, आणि मग अँटी क्लॉकवाईज तीन लूप्स काढतो आपण त्याच्या बेसला. म्हणजे त्या थोडक्यात ते जे याचं घड्याळ असतं ना लोलकाचं, असं ते पूर्वीचं घड्याळ असायचं, ते असं असं पेंडुलमसारखं फिरायचं, त्याप्रमाणे त्याचे अँटी क्लॉकवाईज असे तीन तिथे आपण सर्कल काढतो. आणि याला इमॅजिन करायचं की त्याचे जे तीन म्हणजे असे झालेले त्रिकोण आहेत, ट्रायंगल्स, ते याच्याप्रमाणे आहेत, आपले पिरॅमिडप्रमाणे. आणि त्या पिरॅमिडच्या खाली अनकंडिशनल लव आहे, फक्त फक्त प्रेम आहे, फक्त प्रेमाची ऊर्जा. हां, तर म्हणून आपल्या पूर्ण घरातल्या लोकांना इमॅजिन करून जरी ते चिन्ह काढलं, हार्थचं चिन्ह, तरी चालतं. म्हणजे हार्थचं चिन्हाने काय व्हायला लागतं की आपल्याला जर वाटत असेल की आपल्या घरातल्या लोकांमधलं एकमेकांशी असलेले संबंध म्हणजे त्याच्यामध्ये जर प्रेम कमी होतंय, तर त्यावेळेस तुम्ही हे hearth चिन्ह हो हार्थचं चिन्ह तुम्ही काढायचं आणि त्या पिरॅमिडमध्ये सगळ्यांना इमॅजिन करायचं, घरातल्या लोकांना. तर त्या पिरॅमिडप्रमाणे जसं ते कॉन्सन्ट्रेशन असतं त्याच्याप्रमाणे छान राहतं तिथे, म्हणजे सगळ्यांमध्ये प्रेम छान राहतं. सगळ्या मुलांची चिडचिड होत असेल किंवा काय होत असेल तर त्यावेळेस Cho ku rei काढायचंच हे की हॉन्शाझेशन, आणि मग हे हार्थचं चिन्ह काढायचं. तर ह्या हार्थचं चिन्ह पण खूप छान आहे. आणि मला असं वाटतं की बऱ्याचशा गोष्टी ह्या ह्या चिन्हावरच डिपेंड आहेत, hearth चिन्हावर.
तुम्ही जेव्हा रेकी लेवल शिकता तर तुमच्या मुलांसाठी तुम्ही शिकता. मेन तुम्हाला असतं की मानसिक तुम्हाला काही त्रास असेल, शारीरिक जर काही व्याधी असतील तर तो आपण रेकी शिकतो. शारीरिक व्याधी तर कमी होतातच, पण hearth चिन्हाचं मेन सिग्निफिकन्स आहे की प्रेम. जर प्रेम असेल तरच तुम्ही प्रेमाने दुसऱ्यांना रेकी देऊ शकता, तरच तुम्हाला वाटू शकतं दुसऱ्याबद्दल काहीतरी. तर म्हणून hearth चिन्हाचं खूप इम्पॉर्टन्स आहे. नुसतं द्यायचं म्हणून रेकी आपण नाही देऊ शकत कोणाला. तिथे तुम्हाला वाटलं पाहिजे की नाही, ह्या आपल्याद्वारे कोणाला तरी चांगलं मिळावं ब्लेसिंग, तेव्हा तुम्ही हे हार्टचं चिन्ह काढता. आणि हे हार्टचं चिन्ह काढल्यावर तुम्हाला लक्षात येतं की छान तुमच्या हातातनं ऊर्जा वाहतीये. तर ह्या चिन्हाचंही तेवढंच महत्त्व आहे. म्हणजे जेवढे इम्पॉर्टंट चिन्ह बाकीचे आहेत तसंच हार्टचं पण चिन्ह आहे. आणि <clears throat> म्हणजे एखादी गोष्ट जी सॉल्व्ह होत नाही, काय म्हणतात, चिडचिड वगैरे करून, आपल्याला माहिती असतं की अरे चिडचिड करून काय होतंय, आपल्या एनर्जी लेवल्स डाऊन होतात. पण त्यावेळेस जर तुम्ही जर हे हार्टचं चिन्ह काढलं तर तुम्हाला लक्षात येईल की काहीतरी अशी गोष्ट घडते की ती गोष्ट चांगल्या प्रकारे पार पडते. म्हणजे असा हार्टचा असा अनुभव आहे. कोणी काढून बघितलंय का हार्टचं चिन्ह आणि अनुभव आलाय का वेगळा असं काही? रश्मी, तुला असं काही जाणवलंय का? तुझा हे स्पीकर ऑफ असल्यामुळे नाही तुझं ते होत नाहीये, ठीक आहे, काही हरकत नाहीये. तर स्नेहल, तुला काही असा अनुभव आलाय का हार्टचं फक्त चिन्ह काढून? माझा मी अनुभव सांगते तुम्हाला की हार्टच्या चिन्हाचा मला अनुभव आलेला आहे. एक अशी सिच्युएशन होती की ज्यावेळेस मला जाणवलं की आता असं खूप चिडचिड होणार आहे किंवा काय होणार आहे, मला असं आधी थोडंसं ते रिअलाईज झालं फॅमिलीत म्हणा किंवा काय, तर मी त्यावेळेस ते जेवढं मेंबर ज्या प्रकारे होणार होतं मी सगळ्यांना एकत्र असं बघितलं त्या हार्टच्या पिरॅमिडच्या खाली आणि तिथे ते हार्टचं चिन्ह काढलं. तर मला ती व्हायची ती गोष्ट झाली, पण त्याच्यातनं जे चिडचिड होणार होती ती, अरे मग ही गोष्ट अशी होऊ शकते का, अशा अशा प्रकारे, म्हणजे रादर दॅन आपण म्हणतो ना स्फोट असा नाही झाला त्या गोष्टीचा कुठे. तर असं खूप छान हार्टचं चिन्ह तो रोल प्ले करतो.
मी किचनमध्ये उपयोग करते त्याचा.
अच्छा, राईट, त्यावेळेसही खूप छान आहे. म्हणजे प्रेमाने आपल्याकडनं कुठलाही पदार्थ व्हायला पाहिजे, हेही छान आहे की तुम्ही येस, आपल्याला आपण आपल्या लोकांसाठी जर काही पदार्थ तयार करत असलो तर आपल्याला असं वाटतं बाई तो पदार्थ छान व्हावा. मला असं वाटतं रिसेंटचा अनुभव म्हणजे आपण जसं बाप्पासाठी मोदक करत होतो तर असं वाटतं अरे छान तिथे ते हार्टचं चिन्ह काढून बाबा ते बाप्पाला प्रेमाने सगळे मोदक सगळे छान होऊन व्यवस्थित सगळं होऊ दे. किंवा गौरींचा नैवेद्य आपण करतो, तू जसं म्हटली किचनमध्ये, तर त्यावेळेस तुम्ही ते हार्टचं चिन्ह काढू शकता. आणि असा असा उपयोग
आहे. आपल्या चार्टमध्ये आहे ना आपण केलेलं.
हम्म.
सो मी ते तसं ड्रॉ करते मग. ते चिकटवलं
आपल्या रेकी ब्लेसिंग प्रेयरमध्ये ते हार्टचं चिन्ह आहे.
प्रेयर मध्ये आहे ना.
हां,
सो I will prayer आणि ते चिन्ह मी काढते तिथे.
रेकी ब्लेसिंग प्रेयर आहे ती तयार केली आहे गायत्रीनी, गायत्री कुलकर्णी reiki master. आपली ब्लेसिंग प्रेयर आधीची प्लेन होती, त्याला तिने चिन्ह टाकले हॉन्शा जैशोने, हार्ट टाकलं.
हम्म.
मग ती म्हणे मॅम प्रेमाणी म्हणजे तयार. आणि मला वाटतं त्यात झोनार पण आहे. तर झोनार म्हणजे बाबा बघा आपण जसं पितृ पंधरवडा सुरू झाला आहे तर आपण आपल्या पितरांना नैवेद्य दाखवलं तर नैवेद्यामध्ये कुठंतरी ते आहे असं म्हणतात, त्याद्वारे ते पित्र येतात आणि ते तृप्त होतात. तर त्या पित्रांचं पण महत्त्व आहे खूप म्हणजे. तर म्हणून जेवणावर जसं ही म्हटली स्नेहल तर ते बरोबर आहे, त्याच्यावर काढायचं. आणि आपल्या रेकी ब्लेसिंग प्रेयरमध्ये पण ते आहे झोनार, हॉन्शा जेशोनेन आहे, hearth आहे, झोनार आहे आणि अजून एक आहे कुठलं तरी चिन्ह, ते बघायला हवं. पण त्याच्याद्वारे ते आशीर्वाद जाणवायला लागतात वैश्विक शक्तीचे. या चिन्हाविषयी अजून काही तुला स्नेहल सांगता येईल का? का असं काही हे नाही आहे?
ताई, माझ्या मुलीला चॉकलेटची खूप सवय लागलेली आहे. ती सवय कशी काढून टाकायची?
Cho ku rei काढा भरपूर तिच्यावर, Cho ku rei काढा. आणि चॉकलेटची सवय लागली म्हणजे आपण दिल्याशिवाय तिला ती सवय लागणार नाही. कोणीतरी नक्कीच तिला दिलं असेल.
नाही, देणारे पण देणारे पण देणारे पण एवढे प्रे प्रेमळ आहेत की त्या त्यांना काय आपलं सांगता पण येत नाही.
प्रेमाने त्यांना सांगा की तुम्ही हे करा म्हणा, तिला भले चिक्की द्या म्हणा दाण्याची, तर तसं करून तुम्ही ती.
नाही ना, तिचा आणि तिच्या आजोबांचं खूप प्रेम होतं जातं.
आणि Cho ku rei काढायचं भरपूर, Cho ku rei काढायचं भरपूर, Cho ku rei काढा,
तिलाच समजून सांगा ना की चॉकलेटचे दुष्परिणाम काय आहेत. प्रेमाने.
नाही, मी सांग नाही, तिला सांगितलं की मग आजोबा तयार होतात.
Cho ku rei काढा, Cho ku rei काढा. आणि त्या व्यक्तीला जरा समजावून सांगा की त्याच्याऐवजी चिक्की द्या म्हणा.
हो.
कारण तुमच्या मुलीला त्रास झाला तर अल्टिमेटली तुम्हालाच त्रास होणार आहे ना.
हो, त्यांना समजावून सांगितलं तरी नाही ते.
Cho ku rei काढा तिच्या भोवती भरपूर. नाही, ती त्या समोरच्यामध्ये फरक पडतो तर तिला झोपताना तुम्ही अशी गोष्ट सांगा की चॉकलेटमुळे खराब होऊन मग कसे दात झाले, मग कसं दाताच्या डॉक्टरांकडे जावं लागलं आणि मग कसं त्याच्यात इंजेक्शन देतात मग दातामध्ये आणि मग किती त्रास होतो, असं तुम्ही सांगा.
नाही, सध्या सध्या काय करते, मी गेलो ना मी तर असं करते की नाही काहीच नाही, मी काही खातच नाही.
एकच मिनटं मी, हां, एकच मिनटं, कोणीतरी आलंय, तुम्ही हे करा, चर्चा करा, मी आलेच.
अ, स्नेहल ताई, तुम्ही सांगाल का?
म्हणजे?
हॅलो. म्यूट आहे ताई.
नाही, काय प्रश्न आहे तुमचा म्हणजे मला कळालं नाही.
अ, मुलगी सम मी समोर गेलो ना तर ती गप्प राहते, असं काही दाखवतच नाही की मी चॉकलेट खाते वगैरे.
हा.
मी नसलं तरच तिथं जास्त सुरू असतं.
हो का? अच्छा. मग चोकोरेनी होईल. तुम्ही चोकोरे काढत राहा तिच्या भोवती, चोकोरेनी पण हे होतं. आणि तुम्ही असं अफर्मेशन करा ना की ती खूप चांगले पदार्थ खातीये, म्हणजे काय चांगलं ते वाईट घ्यायचं हे तिला कळतंय, असं अफर्मेशन करून तुम्ही तिच्या भोवती हे करा. तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करा की असं असं खाल्ल्यामुळे असे दात किडतात किंवा हे होतं, मग तू तू कशी दिसशील, असं काहीतरी, म्हणजे तिच्या वयाला समजेल या ह्याने तिला समजून सांगा. किंवा मग एक खा.
टॅक्टफुली तिला हँडल करा, टॅक्टफुली.
हा, टॅक्टफुली तिला हँडल करावं लागेल की आता तू एकच खा, मग थोड्या वेळाने तू खाऊ शकतेस किंवा ब्रश केला पाहिजे. तिला त्याचं हे समजून सांगितल्यावर तिला कळेल. तिला कळत नाही, तिला फक्त टेस्ट कळतीये ना. त्यामुळे ती तिच्या वयाप्रमाणे तिचं बरोबर आहे वागणं.
हो.
<chuckles>
सहसा झोपताना अशी गोष्ट सांगायची सुजित.
हम्म.
तिच्यावरनं नका सांगू, एक अशीच बाबा एक मुलगा होता आणि मग तो कसा चॉकलेट खायचा आणि मग त्याच्या दात आतमध्ये इतके किडे झाले, असं काहीतरी सांगू शकता तुम्ही समजावून.
मग ते कसं दिसेल तुला, तू कशी दिसशील तुझे दात असे झाल्यावर.
हं, हं. हां, असं सांगा.
एक मुलींना दिसण्याचं दिसण्याचं खूप अट्रॅक्शन असतं ना.
आणि wish बॉक्सही करून ठेवा. हां, wish box ही करून ठेवा तिच्यासाठी, chi ball करून.
चालेल चालेल.
आणि त्याच्यामध्ये करायचं की तिचं ते कमी झालेलं आहे क्रेव्हिंग चॉकलेटचं, कमी झालेलं आहे, कमी झालेलं आहे.
हा, ती इतर गोष्टी चांगल्या खायला लागली असं तुम्ही अफर्मेशन द्या.
हां, असे अफर्मेशन्स द्या.
हां, चालेल चालेल.
हं.
अ, एका wish box किती अफर्मेशन लिहायचे?
काय म्हणतात?
एका wish box किती अफर्मेशन लिहायचे असं विचारलं.
आत्ता एकच लिहायचं तिच्यासाठी ते. एका वेळेला सहसा एक एक ते दोन अफर्मेशन्स, जास्त नाही लिहायचे.
चालेल चालेल
हां, आणि हे करायचं की तिचं ते क्रेव्हिंग कमी झालेलं आहे चॉकलेटचं, असं करून करा wish box तयार.
चालेल चालेल.